काय करायली तू?
मी बसले.
काहून बसली?
आम्ही व्हिडिओ काढायला.
व्हिडिओ काढायला? कशाची वाट पाहिली तू?
काका.
कशाची वाट पाहिली तू?
मी त्याच्या बटनची.
यूट्यूबच्या बटनची वाट पाहिली? कोणतं बटन येणार आहे, गोल्डन का सिल्वर?
सिल्वर.
सिल्वर बटन येणार आहे. बापो, तुला सिल्वर बटन भेटलं का?
हो.
आलं का नाही? आम्हाला दाखवा की.
तुमच्याकडे आहे.
दाखवायचं मित्राला. ए बा, घ्या घ्या घ्या. समृद्धीचं सिल्वर बटन आलं मित्रांनो. बघा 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 बघा. चला, काढून दाखवा, काढून दाखवा, काढून.
हा, आता बटन पाहायचं का?
हां, दाखवा दाखवा, काय आलं, काय आलं? वा, बघा मित्रांनो, समृद्धीचं चॅनलचे सिल्वर प्ले बटन आले. हां, काढून दाखवा, दाखवा दाखवा दाखवा. बघा मित्रांनो, समृद्धीला सिल्वर बटन भेटलं. अरे अरे, आरामात आरामात आरामात. लय खुश आहे समृद्धी. बरोबर बरोबर धरा, उलटं झालं. हां, समृद्धी, काय आहे?
Silver button.
Silver button आहे. कशाचं आहे? चॅनलचं तुझ्या. किती सबस्क्रायबर झाले दाखव, दाखवा दाखवा, जवळून दाखवा, जवळून दाखवा. थांब थांब, हालू नका, हालू नका, बघू द्या आम्हाला. RAJE FAMILY VLOG 1 lakh subscriber complete. कसं वाटायले आता?
गोल गोल.
गोड गोड वाटायले का छान वाटायले?
छान वाटायले.
आता अजून कोणतं बटन घ्यायचं? आता गोल्डन बटन पाहिजे का?
हो.
मग अजून चांगली मेहनत करता का?
तुम्हाला नाव दाखवू का?
हां, दाखवा दाखवा.
हे.
ते काय?
नाव.
कशाचं आहे ते?
हे.
समृद्धी, आता पुढे कोणतं बटन येते? गोल्डन बटन येते ना? त्याला किती सबस्क्रायबर पाहिजे? 10 लाख?
10 लाख.
10 लाख होतात का तुझे?
हो.
कसे होतात?
छान छान होतात.
छान छान सबस्क्रायबर होतात का?
हो.
मग तू म्हण, मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल
मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट शबल करतात केल्याबद्दल धन्यवाद.
केल्याबद्दल धन्यवाद. तुमचा सपोर्ट असाच आम्हाला राहू द्या.
तुमचा सपोर्ट असाच आम्हाला राहू द्या.
म्हणजे आपल्या चॅनलचे 10 लाख सबस्क्रायबर
म्हणजे आपल्या चॅनलचे 10 लाख सबस्क्रायबर लवकर कंप्लीट होतात.
लवकर कंप्लीट होताल. तुम्ही
तुमची काय सायकल अडकली का?
नाही अडकली. म्हणा म्हणा, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा.
तुम्ही आम्हाला सपोर्ट करा.
धन्यवाद.
धन्यवाद.